नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र ह्या विषयामधील प्रकरणात भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील आज आपण पुढच्या मुद्द्याला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण ह्या प्रकरणातील काही मुद्द्यांना सुरुवात केलेली होती. आज आपल्याला सार्वजनिक वित्त व्यवहाराच्या संदर्भात असणारा पहिला महत्त्वाचा घटक म्हणजे सार्वजनिक खर्च म्हणजे पब्लिक एक्सपेंडिचर ह्या घटकाची माहिती अभ्यासायची. मित्रांनो, इयत्ता बारावीच्या दोन हजार एकवीस साठी होणाऱ्या परीक्षेसाठी कोणते Important question आहे त्याच्या संदर्भात आपण प्रत्येक प्रकरणावरती चार ते पाच क्वेश्चन दिलेले आहेत. तुम्ही ज्या प्रकरणांचा अभ्यास करायचं ठरवलेलं आहे त्या प्रकरणांचा तुम्हाला त्या प्रश्नांची माहिती महत्त्वाची ठरणार आहे. ऑलरेडी आपण ह्या व्हिडिओ माझी परीक्षा माझी तयारी ह्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही तो चॅनल पाहिला नसेल त्यांना विनंती आहे की त्या चॅनलवरती आपण व्हिजिट करावा आणि त्या ठिकाणी असणाऱ्या प्रश्नांचा अभ्यास करायला सुरुवात करावी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण प्रत्यक्ष घटक किंवा ती संकल्पना समजून घेतोय, त्यामधील आज सार्वजनिक खर्च ही संकल्पना आपल्याला अभ्यासायची. सार्वजनिक खर्चाच्या संदर्भात आपण व्याख्या, त्याची थोडीशी माहिती आणि सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण कसं केलं जातं याविषयीची माहिती याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला आपल्याला सार्वजनिक खर्च म्हणजे काय त्याची व्याख्या समजून घ्यायची आहे. सार्वजनिक खर्च म्हणजे केंद्र शासन, राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांनी नागरिकांचे संरक्षण, त्यांच्या सामूहिक गरजांची पूर्ती आणि लोकांच्या आर्थिक व सामाजिक कल्याणासाठी केलेला खर्च म्हणजेच सार्वजनिक खर्च असतो. याचा अर्थ मित्रांनो, केंद्र शासन, राज्य शासन, स्थानिक स्वराज्य संस्था हे काय आहेत? हे सगळं शासनाचे घटक आहेत, शासन आहे ते. त्या शासनाकडून नागरिकांच्या संरक्षणासाठी असेल किंवा सामूहिक गरजा पूर्ण करण्यासाठी असेल किंवा लोकांच्या कल्याणासाठी जे काही पैसे खर्च केले जातात त्याला आपण सार्वजनिक खर्च म्हणतो. साध्या सोप्या भाषेत जर सार्वजनिक खर्च म्हटला तर शासनाने केलेला लोकांसाठी खर्च, त्याला आपण सार्वजनिक खर्च म्हणतो. या सार्वजनिक खर्चाचा जर आपण विचार केला तर या खर्चाविषयी आपल्याला काही गोष्टी आता व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. कोणत्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत? तर विसाव्या शतकापर्यंत बहुसंख्य देशांनी निर्हस्तक्षेपाचे धोरण स्वीकारलं होतं. म्हणजेच लोकांच्या कामामध्ये, लोकांच्या व्यवहारामध्ये हस्तक्षेप करायचा नाही, लोकांना करून द्यायचे जे काही करायचे. पण शासनाने काय करायचं तर शासनाने स्वतःची काही कामं ठरवून दिली होती, जसं लोकांचं संरक्षण करायचं किंवा आपल्या देशाचं संरक्षण करायचं बाहेरच्या इतर लोकांच्या आक्रमणापासून असू द्यात किंवा इतर लोकांच्या पासून आपल्या देशाचं संरक्षण करायचं, देशात शांतता ठेवायची, अशी काही ठराविक कामं होती तीच कामं केली जायची, इतर कामांकडे दुर्लक्ष केलं जायचं. परंतु आधुनिक शासन केवळ संरक्षण आणि नागरी प्रशासन म्हणजे अंतर्गत सुव्यवस्था अशा सक्तीच्या कार्यांबरोबरच इतरही काही आर्थिक आणि सामाजिक विकासाचा प्रचार करण्यासाठी इतर कामं हाती घेऊ लागलेलं आहे, इतरही कामं शासन करू लागलेले आहे आणि त्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अलीकडच्या काळात शासनाच्या खर्चात मोठ्या प्रमाणात सतत वाढ होत जाताना आपल्याला दिसत आहे. कारण शासनाने आता फक्त संरक्षण आणि प्रशासन एवढं कामं सांभाळून थांबत नाहीये, अनेक कामं त्याच्याकडून केली जात आहेत आणि त्याचा परिणाम हे सार्वजनिक खर्च वाढत आहे. या सार्वजनिक खर्च जो आपल्या देशात केला जातो किंवा नागरिकांच्या संदर्भात केला जातो शासनाकडून, त्या खर्चाच्या संदर्भात जर आपण विचार केला तर त्याचं शासनाच्या वेगवेगळ्या भूमिका, शासनाचे वेगवेगळे हेतू याच्यानुसार त्या खर्चाचं वेगवेगळ्या गटात वर्गीकरण केलं जातं. यामध्ये पहिला घटक आहे महसुली खर्चाचा. शासनाला काही खर्च हा महसुली घटकासाठी खर्च करावा लागतो. आता महसुली खर्च म्हणजे काय, तर महसुली खर्च हा सर्वसाधारणपणे शासकीय खात्यांवर आणि विविध सेवांवरती केला जातो. असा खर्च जो शासकीय खात्यांवरती आणि विविध सेवांवरती होतो त्याला महसुली खर्च म्हणतो. हा खर्च जो आहे तो नियमितपणे उद्भवतो, कारण शासकीय खात्यांवर खर्च करायचा आहे, विविध सेवांवर खर्च करायचा आहे, तो सतत आपल्याला करत राहावा लागतो. अशा खर्चाला आपण महसुली खर्च म्हणतो. उदाहरणार्थ पाहूयात, शासनाकडून असा महसुली खर्च कोणता केला जातो? प्रशासकीय खर्च. प्रशासनामध्ये जे लोक आहेत ते प्रशासन चालवण्यासाठी शासनाला काही खर्च करावा लागतो, म्हणजे गाड्या असतील, इमारत असेल, यांसारख्या घटकांवरती शासनाकडून जो खर्च होतो तो खर्च असेल. कर्मचाऱ्यांचे पगार आहेत, एवढे सगळे केंद्रीय कर्मचारी, राज्य कर्मचारी, सगळे शासकीय कर्मचारी लोक आहेत, त्यांचे पगार आहेत, ते त्यावरती होणारा खर्च हा महसुली खर्च आहे. त्यानंतर सेवानिवृत्ती मिळाल्यानंतर निवृत्ती वेतन दिले जाते, पेन्शन दिली जाते, ते पेन्शन धारकांना जो खर्च होतो तो देखील महसुली खर्च म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर वैद्यकीय सेवा असतील, आरोग्याच्या सार्वजनिक सेवा असतील, या सेवांवरती होणारा जो खर्च आहे त्या खर्चांचा समावेश महसुली खर्चामध्ये होतो. असे जे खर्च आहे ते महसुली खर्च. हा एक शासनाच्या खर्चाचा भाग आहे. दुसरा घटक आपल्याला या ठिकाणी सांगता येईल तो म्हणजे भांडवली खर्च. एका बाजूला महसुली खर्च आहे, दुसऱ्या बाजूला भांडवली खर्च आहे. आता हा भांडवली खर्च म्हणजे काय?
तर भांडवली खर्च म्हणजे देशाच्या वृद्धी व विकासासाठी नव्याने केला जाणारा खर्च, त्याला आपण भांडवली खर्च म्हणतोय. हा जो खर्च असतो देशाच्या विकासासाठी, देशात प्रगती होण्यासाठी केला जाणारा खर्च असतो. उदाहरणार्थ वेगवेगळे प्रकल्प शासनाने हाती घेतले असतील तर त्या प्रकल्पाच्या गुंतवणुकीवरती झालेला खर्च हा भांडवली खर्च आहे, त्याला भांडवल म्हणतोय. दुसरं आपल्याला सांगता येईल कर्जाची परतफेड करण्यासाठी जो काही खर्च करावा लागतो, ऑलरेडी कर्ज घेतलं असेल तर त्याची परतफेड करताना जे पैसे द्यावे लागतात ते तो शासनाचा जो खर्च आहे तो देखील भांडवली खर्चामध्ये येतो. राज्य शासनाची काही कर्ज असते, राज्य शासनाला आपण काही कर्ज दिले असेल ते कर्ज जे राज्य शासनाला जेव्हा द्यावे लागतात त्यावेळेस होणारा खर्च आणि केंद्र शासनाच्याही कर्जांचा या ठिकाणी समावेश भांडवली खर्चामध्ये होतो. असे कर्जांवरती किंवा गुंतवणुकीसाठी होणारे जे खर्च आहेत ते भांडवली खर्चाच्या अंतर्गत येतात. यानंतर पुढचा तिसरा खर्चाचा घटक आपल्याला सांगता येईल तो आहे विकासात्मक खर्च. विकाना विकासात्मक खर्च म्हणजे काय, तर ज्या खर्चामुळे रोजगार निर्मितीत वाढ होते, किंमत स्थैर्य निर्माण होतं इत्यादी बदल घडून वाढ होत असते त्याला विकासात्मक खर्च असं म्हणतात. म्हणजे हा खर्च केल्यामुळे एका बाजूला देशामध्ये बदल होतात आणि हे बदल रोजगार निर्मितीत होतात, उत्पादन वाढीमध्ये होतात, किंमत स्थैर्य होतं आणि त्याच्यातून विकास होत असतो. त्यामुळे विकासावरती झालेला हा खर्च असल्याने या खर्चाला उत्पादक स्वरूपाचा खर्च असं देखील म्हटलं जातं. याच्यातून उत्पादन वाढतं आणि त्याचा विकासाला फायदा होत असतो. उदाहरणार्थ आहे शिक्षणावरती केले गेलेला खर्च हा विकासात्मक खर्च आहे. सामाजिक कल्याणासाठी केलेला जो खर्च आहे त्या कल्याणाच्या संदर्भात असणाऱ्या सामाजिक कल्याणाच्या खर्चाचा समावेश यामध्ये येतो. त्याचबरोबर औद्योगिक विकासासाठी उद्योगधंद्यांच्या संदर्भात जे विकास केले जातात त्यावरती होणारे खर्च आहेत. त्यानंतर आरोग्य सुविधांवरती होणारा खर्च देखील विकासाच्या संदर्भातला खर्च म्हणून ओळखला जातो. अशा पद्धतीने हा विकासात्मक खर्च देखील आपल्याला शासनाच्या खर्चात पाहायला मिळतो. त्यानंतर शेवटचा चौथा प्रकार आहे किंवा चौथं वर्गीकरण आहे विकासेत्तर खर्च. विकासेत्तर खर्च म्हणजे काय, शासनाच्या ज्या खर्चामुळे देशात कोणताही प्रत्यक्ष उत्पादनावरती परिणाम होत नाही तो विकासेत्तर खर्च आहे. त्याचा उत्पादन वाढीवरती कोणताही परिणाम होत नाही, त्याला आपण विकासेत्तर किंवा बिगर विकास खर्च असं म्हणतो. आता असा जो बिगर विकास खर्च आहे तो कोणत्या कारणासाठी करावा लागतो, तर प्रशासन चालवण्यासाठी जो खर्च करावा लागतो त्याला आपण विकासेत्तर खर्च म्हणूया. इथं उत्पादन होत नाही, फक्त काम करण्यासाठी जे काही प्रशासन चालवण्यासाठी खर्च होतो. बिल्डिंग बांधण्यासाठी गाड्या चाल तुम्ही वापरतायत प्रशासकीय लोक, तर त्यावरती होणारा खर्च हा विकासेतर खर्च, याच्यातून विकास घडून येत नाही, हा असा होणारा खर्च. किंवा युद्ध खर्च, युद्धासाठी जर देशाने खर्च केला असेल तर त्या संदर्भातील खर्च देखील विकासेतर खर्च, त्याच्यापासून कुठलाही विकास होत नाही, म्हणून असे खर्च विकासेतर खर्च म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, आपण चार व वर्गीकरण खर्चाची पाहिली, महसुली खर्च, भांडवली खर्च आणि दुसरा विकास खर्च आणि विकासेतर खर्च. या चार प्रकारच्या खर्चामध्ये एकूण खर्च सार्वजनिक वित्त व्यवहाराचा समावेश होतो. त्यामध्ये शासनाचा संपूर्ण खर्च ह्या चार खर्चामध्ये डिवाइड झालेला असतो. आता हे खर्च जे आहेत ते शासनाच्या अंदाजपत्रकामध्ये दाखवले जातात. वर्षभरात अंदाजपत्रक तयार केलं जातं खर्चाचं आणि उत्पन्नाचं. त्यामध्ये जो खर्च आहे तो अशा चार प्रकारे डिव्हाइड करून दाखवला जातो. महसुली खर्च, भांडवली खर्च, दुसरा विकास खर्च आणि विकासेतर खर्च. त्यामुळे या प्रकारचं वर्गीकरण खर्चांचं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला भारताच्या सार्वजनिक वित्त व्यवहारामधील सार्वजनिक खर्च हा जो घटक आहे त्या सार्वजनिक खर्चाच्या वर्गीकरणाची देखील माहिती या ठिकाणी समजली असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.